अभिषेक गावकरने लग्नानंतर बायकोचं नाव का बदललं? यामागे आहे खूप मोठं कारण. चला तर मग ते कारण नेमकं काय आहे आज जाणून घेऊया. सारं काही तिच्यासाठी या मालिकेमध्ये अभिषेकने श्रीनिवास सामंत म्हणजे श्रीनूची भूमिका साकारली होती. त्याने सव्वीस नोव्हेंबरला Reel star sonali Gurvashi लग्नगाठ बांधून आपल्या नव्या आयुष्याला सुरुवात केली. या लग्नाला मराठी कलाविश्वातील अनेक कलाकारांनी हजेरी लावली होती. त्यांचे फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर त्यावेळेस प्रचंड व्हायरल झाले होते. तर आता लग्नाच्या काही दिवसांमध्येच अभिषेकने त्याच्या बायकोचं नाव बदललं आहे. त्यांनी तिचे नाव का बदलले याचा किस्सा त्यांची पत्नी सोनालीने नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीमध्ये सांगितला आहे. सोनाली म्हणाली, अभिषेकला वामिका नाव खूप आवडलं होतं, त्यामुळे तो म्हणाला की आपल्याला मुलगी झाली की तिचं नाव वामिकाच ठेवायचं. वामिकाचा अर्थ लक्ष्मी असा आहे. नंतर त्याला वाटलं की तू माझ्या आयुष्यात आली आणि माझ्याकडे खूप सारी लक्ष्मी आली. तर अभिषेक मला म्हणाला, लग्नानंतर तुला नाव देतो. मी म्हटलं ठीक आहे. पुढे अभिषेक म्हणाला, नाव बदलायच्या आधी मी तिला विचारलं होतं, लग्नानंतर तुला नाव बदलण्याची इच्छा आहे का? कंटाळली असशील ना सोनाली नावाला? तर ती नाही. बदलायचं असेल तर एखादं नाव सुचव. पुढे अभिषेक म्हणाला, नाव बदलण्याआधी मी तिला विचारलं, लग्नानंतर तुला नाव बदलण्याची इच्छा आहे का? कंटाळली असशील ना सोनाली नावाला? तर ती नाही म्हटली. एखादं आवडलं तर मी नक्कीच ठरवेन. तर मी म्हटलं वामिका नाव आहे. त्यामागचं कारण सांगितलं. तिला वामिका नाव खूप आवडलं आणि ती लगेच नाव बदलायला तयार झाली. लग्नाच्या आधीपासून तिने सांगितलं की वामिका नावाने हाक मारायला सुरुवात कर म्हणजे मला सवय होईल. तर सोनालीचं बदललेलं नाव वामिका तुम्हाला आवडलं आहे का? कमेंट करून सांगायला विसरू नका.